शारदीय नवरात्री उत्सवाचा पहिला दिवस, ज्या दिवशी घटस्थापना केली जाते. पहिला दिवस पहिला रंग आहे पांढरा आणि पांढरा रंग म्हणजे शांतता आणि शुद्धतेचं प्रतीक मानलं जातं. तर तुम्हा सर्वांना सर्वप्रथम शारदीय नवरात्री उत्सवाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. हॅपी नवरात्री. तर इथे ना मी पूजेचीच तयारी करून घेत आहे. तर पूजा करण्यासाठी ना त्या अगोदर इथे देव स्वच्छ करून घेतले जातात. तर मी देव स्वच्छ करण्यासाठी इथे खास असं उटणं बनवलेलं आहे. आपण तर तसं पितांबरीने किंवा केमिकलने स्वच्छ होतातच देव, ते स्वच्छ करून घेतो, परंतु ते लगेच काळपटसुद्धा होतात. तर अशा प्रकारे तुम्ही उटणं बनवलं तर देव अगदी जास्त दिवस चमकदार दिसतात, त्याच्यावरील काळे डाग पडले जात नाहीत किंवा देव काळवंडले जात नाहीत. तर अशा प्रकारे मी स्वच्छ केलेलं आहे देव आणि देवपूजा करून सुद्धा घेतली. तर याचा लाँग व्हिडिओ मी चॅनलवर अपलोड केलेला आहे, तो सुद्धा जाऊन नक्की पहा. तर अशा प्रकारे मी सर्व देवपूजा करून घेतलेली आहे. कसा वाटला व्हिडिओ हा सुद्धा.